की कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिल्या.
तू सांग पृथ्वीराज.
शिवाजी महाराजनं आदिलशहाच्या हातावर तुरी दिल्या.
आदिलशहाच्या, बर.
आदिलशहानं अफजल खानच्या हातावर तुरी दिल्या.
वा.
शिवाजी महाराजनं औरंगजेबच्या हातावर तुरी दिल्या.
का दिल त्या?
कारण महाराष्ट्रात तुरी जादा झाल्या.
वा वा वा. हम्म. कोणी कोणाच्या हातात तुरी दिल त्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजच्या हातावर तुरी दिल्या.
कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल त्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजला संदेश पाठवला, मला तुरी लागत्या.
<laughs> हम्म.
शिवाजी महाराजने औरंगजेबच्या हातावर तुरी दिलत्या.
का?
महाराष्ट्राच्या हातावर तुरी झालत्या.
म्हणून तिकडं विकायला नेलं काय ना?
औरंगजेबला चांगलं वर वरण आवडत होत वरण आवडत होतं होतं म्हणून तुरी.